आरशाची किंमत भलेही हिरापेक्षा कमी असेल, पण लाखो रुपयांचे हिरे घातलेले दागिने पाहायचे तर शंभर रुपयांचा आरसाच लागतो. म्हणून कोणाला कधीच कमी लेखू नका. फुलांची किंमत सुगंधानं आणि माणसांची किंमत माणुसकीनंच सिद्ध होते. बाकी सुंदरता आणि पैसा फार दूरवर साथ देत नाही. देवानं पोट दिलं, पोटानं भूक दिली आणि भुकेनं शिकवलं. कोणतंच काम छोटं नसतं. नको आहे आता मला कोणी, तुझ्यासारखी शोधून भेटणार नाही. असतील लाख सुंदरा या जगात, तुझी बरोबरी कुणाशीही होणार नाही. जिंकूनी सारे जग मन हरपल्यासारखे वाटते. सर्व काही जिंकूनही ती मिळाली नाही म्हणून मन का हरल्यासारखे वाटते. ज्या व्यक्तीशिवाय आपण एक क्षणही राहू शकत नाही तीच व्यक्ती आपल्या अनुपस्थितीत आनंदात असते. आपण मात्र तिच्या आठवणींमध्ये हरवून तिच्या विचारांनी मनात व्याकुळ होत असतो. कुणाकडं काय आहे आणि माझ्याकडं काय नाही याचा विचार मी कधीच करत नाही, कारण देवानं जे दिलंय ते पण कोणापेक्षा कमी नाही. खेळ खेळा, पण कोणाच्या भावनांशी कधीच खेळू नका. माणसाचं मन निर्मळ असलं की त्याला पुण्य कमवण्याची आणि चरित्र गमावण्याची भीती उरत नाही. रोज रोज मरता मरता मी एक दिवस जगणं शिकले. प्रत्येक येणाऱ्या गोष्टीकडं मी बारकाईनं बघणं शिकले. फरक नाही पडत कुणाचाच, अपेक्षा सगळी संपली आहे. जाणाऱ्याने जावे हरकत नाही, माझी दिशा वेगळी झाली आहे. कोण कोणाच्या भरवशावर स्वतःमध्ये खुश राहीन. थकले जगून दुसऱ्यांसाठी, आता स्वतःसाठी श्वास घेईन. एवढं तर कळलंय, सगळ्यांना सगळं सांगितलं ना, शेवटी तमाशा हा आपलाच होतो. बदला घेण्यात वेळ वाया घालवू नका. ज्यांनी तुम्हाला दुखावलंय त्यांना वेळ आल्यावर त्यांच्या कर्माचे फळ नक्की मिळेल. लाचारी आणि खोटे बोलून जवळीक करण्यापेक्षा सत्य बोलून दुश्मनी स्वीकारा, म्हणजे विश्वासघात तरी होणार नाही. अजिबात कोणाला एक्सप्लेन करत बसायचं नाही. ज्यांना समजायचं ते समजतील. तुम्हाला माहिती आहे तुम्ही बरोबर आहात, मग विषय संपला. देव पावतो की नाही माहिती नाही, पण मन सांगतं. माणसापुढे जोडलेल्या हातापेक्षा देवापुढे जोडलेले हात जास्त बळकट असतात. पैसे ठेवण्यासाठी बँक मिळणं सोपं आहे, सोनं ठेवण्यासाठी लॉकर मिळणं सोपं आहे, पण मनातील गोष्ट सांगण्यासाठी योग्य व्यक्ती मिळणं आजकाल फार कठीण आहे. मनातलं ओझं कमी करण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजे मैत्री. काही लोक ज्या दिशेला वारा वाहतो त्याच दिशेला पळतात. खरं तर हे काम कचऱ्याचं आहे. कामाच्या धावपळीत इतकेही दूर जाऊ नका की तुम्हाला गरज पडल्यावर समोरच्याला आवाज दिल्यावर तो आवाज त्याच्यापर्यंत जाणार नाही. मालक बनायचं असेल तर अगोदर नोकर होऊन राबावं लागतं.